आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास. गेल्या आठ महिन्यांपासून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मिळणाऱ्या दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाण्याच्या विरोधात तसेच नवीन विहिरीच्या मंजुरीसाठी टाळाटाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात कुंभार्ली पंचायत समितीच्या पटांगणात नागरिकांनी तीव्र ठिय्या आंदोलन केलं आहे.
प्यायला पाणी शुद्ध मिळालंच पाहिजे. प्यायचं पाणी शुद्ध पाणी मिळालंच पाहिजे. भ्रष्टाचारी अधिकारी ठेकेदार यांना शिक्षा झालीच पाहिजे. भ्रष्टाचारी अधिकारी ठेकेदार यांना शिक्षा झालीच पाहिजे. प्यायचं शुद्ध पाणी मिळालंच पाहिजे.
आम्ही जाऊन होतो हे दाखवा फक्त सिद्ध करून बाहेर फक्त मी पण घेतो चार पाच पाठवून देतो, फोटो काढायला.
जाग आलीच पाहिजे, शासनाला जाग आलीच पाहिजे. आपली हक्काची विहीर भेटलीच पाहिजे. भ्रष्टाचार करणाऱ्यांना कारवाई झालीच पाहिजे.
आम्हाला शासनाकडून न्याय मिळालाच पाहिजे.
आम्हाला शासनाकडून न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आपली हक्काची विहीर भेटलीच पाहिजे. आपली हक्काची विहीर भेटलीच पाहिजे. आपली हक्काची विहीर भेटलीच पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे.
कुंभार्ली ग्रामस्थ मंडळ, तरुण उत्साही मंडळ, कुंभार्ली महिला मंडळ आणि युवा मंडळ यांच्या संयुक्त नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस आणि माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर आणि त्यांचे सहकारी यांनी पुढाकार घेऊन आंदोलनाला योग्य दिशा दिली. त्यांच्या प्रभावी नेतृत्वामुळे संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर त्वरित कारवाईचा दबाव निर्माण झाला. उपअभियंता, स्थानिक पाणीपुरवठा विभाग यांनी लेखी आश्वासन देत जलजीवन मिशन अंतर्गत नवीन विहिरीच्या कामास येत्या पंधरा दिवसात सुरुवात होईल असं सांगितलं. यामुळे कुंभार्ली म्हाप्रळ परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला असून गावात समाधानाचं वातावरण आहे. या आंदोलनाच्या यशस्वीतेमागे मंडळाचे कार्यकर्ते राकेश म्हाप्रळकर, सचिन संवादकर, संतोष कळमकर, मारुती म्हाप्रळकर, चंद्रकांत केळसकर, आनंद कळमकर आणि इतर कार्यकर्त्यांची मेहनत मोलाची ठरली. अवघ्या एका तासात शासनाला निर्णय घ्यावा लागल्याचं हे उदाहरण ठरलंय. संपूर्ण गावामध्ये वैभव खेडेकर साहेबांच्या नेतृत्वाबद्दल आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या योगदानाबद्दल कौतुकाची चर्चा होत आहे. या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्व ग्रामस्थांचं आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक आभार मानण्यात येत आहेत. यावेळी वैभव खेडेकर यांनी ठणकावलं असता अधिकारी जमिनीवर आले.
मंडळ सर्वजण इथं आंदोलन करतायत. या आंदोलनामागचा हेतू एवढाच आहे की दूषित विहिरीचं पाणी कॉन्ट्रॅक्टर किंवा प्रशासन आमच्या ग्रामस्थांना ते पिण्यासाठी भाग पडत होतं आणि या संदर्भात सातत्यानं गेल्या आठ महिने ह्या ग्रामस्थांचा पाठपुरावा सुरू होता. खरं तर मी ज्यावेळेला या सार्वजनिक पूजेला गेलो त्याच वेळेला तिथला मी विहिरीचे निरीक्षण केलं आणि खरोखरच त्या शेजारच्या तलावातलं दूषित पाणी त्या ठिकाणी आडवं बोर मारून घेण्याचा प्रयत्न केला होता. खरं तर हे चुकीच्या नियमाने केलेलं काम होतं. आणि मग मी गेल्या एक दीड महिन्यापूर्वी इथले बी डी ओ असतील, इथले गवारे साहेब आहेत, इथल्या जवाते मॅडम आहेत, यांच्याशी संपर्क साधून हे तुम्ही चुकीचं काम केलेलं, तुम्ही कशा चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे याच्या सूचना मी केल्या होत्या. त्याची दखल घेऊन ह्या आंदोलनाची गेल्या पंधरा दिवसापूर्वी नवीन उद्भव त्याने त्या ठिकाणी पाहिला, नवीन जागा पाहिली आणि ते विहिरीचं ठिकाण बदलण्याचा निर्णय घेतला. आज ह्या सगळ्या गोष्टीला मे महिना आला. आमच्या सर्वांचं ग्रामस्थांचं म्हणणं होतं की जूनच्या पंधरा तारखेपर्यंत ही विहीर व्हावी, नवीन विहीर.
याची आता चर्चा झाली. आमच्या महिला मंडळाने जोरदार आंदोलन केल्यामुळे आणि तरुण वर्गाने आणि सगळ्या ग्रामस्थांनी जोरदार आंदोलन केल्यामुळे प्रशासनाने मान्य केलेलं आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये ही नवीन विहिरीचं काम या ठिकाणी सुरू होईल आणि ते पूर्ण केलं जाईल अशा पद्धतीचं पत्र आम्हाला जवाते मॅडम यांनी दिलेलं आहे. त्यांना लागणारं सगळं सहकार्य आम्ही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. आणि एक चांगला आदर्श आमच्या या कुंभारवाडीच्या सगळ्या ग्रामस्थ मंडळाने घालून दिला आहे की जर का अन्यायाला वाचा फोडायची असेल तर एकजुटीने त्या ठिकाणी आवाज उठवावा लागतो, तरच हा अन्याय दूर होतो. याचं उत्तम उदाहरण आजची ही नळपाणी योजना आहे. त्यामुळे मंडणगडच्या मला सगळ्याच ग्रामस्थांना सांगायचं आहे की आमच्या कुंभार्लीच्या गाववाल्यांचा तुम्ही आदर्श घ्या. तुमच्या गावात जर का काय एखादी चुकीची गोष्ट होत असेल त्याच्या विरोधात आवाज उठवा. आमच्यासारखे सगळेच कार्यकर्ते तुमच्या बरोबर असतील आणि या मंडणगड तालुक्यामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून चांगली कामं व्हावी यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी असू पाठीशी असू. आज या ग्रामस्थ मंडळाचा या ठिकाणी विजय झाला असं मी या ठिकाणी समजतो. आणि शुद्ध पाणी या महिनाभरामध्ये शुद्ध पाणी, चांगलं पाणी आमच्या ग्रामस्थांच्या घराघरामध्ये जाईल आणि निश्चित त्याचे आशीर्वाद या सगळ्या आमच्या मंडळींचे असतील असं मला या ठिकाणी म्हणायचं. मी सगळ्याच ग्रामस्थ मंडळींना, आमचे सगळेच पत्रव्यवहार करणारे असतील, आंदोलनाच्या महिला असतील, आमचे मुंबईकर मंडळी असतील आणि ग्रामस्थ मंडळी असतील, यांचा मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. अशीच एकजूट भविष्यात देखील या ठिकाणी कायम ठेवा. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे सचिव माननीय वैभवजी खेडेकर मनसे आज या ठिकाणी आपल्या आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी या ठिकाणी आपल्या आंदोलनाला त्यांनी जे सहकार्य दिलं आणि यशस्वी वाटचाल कशी करावी याचं मार्गदर्शन आज आपल्याला या अधिकाऱ्यांकडून लेखी स्वरूपात मिळालेलं आहे. त्यांचे धन्यवाद, त्यांचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. साहेब, खूप खूप आपले आभार आभार आपल्याकडे वेळ नसताना सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला जो सहकार्य दिलेला आहे त्याबद्दल आम्ही आपले खूप ऋणी आहोत. खूप खूप आभार, धन्यवाद साहेब. आणि आमच्या ग्रामस्थाच्या वतीने आमचे
संजय आहे आमचा, हे सगळ्यांचं करा या, पुस्तक या, या सर्वांचं एकदम करा आमचं.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.